नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. अवकाळी पावसाचा हापूस हंगामावर घाला. अमरावती जिल्ह्यातील तीनशे एकसष्ट गावांना पुराचा धोका. अमेरिकेत कापूस लागवड चौदा टक्क्यांनी घटणार. सोयाबीन, तूर, मूग बियाणे बदलात यंदा वाढीचा अंदाज. खरीप तयारीचा मुख्यमंत्री बुधवारी आढावा घेणार. सिंधुदुर्ग दोडा मार्गमध्ये मुसळधार पाऊस सुरूच, आंबा हंगाम धोक्यात. पुण्यात मान्सूनपूर्व वादळी पाऊस, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. कर्जमुक्तीसाठीचे आंदोलन गमेने काव्याने करणार, रविकांत तुपकर. धाराशिव जिल्ह्यात अवैध खत साठा जप्त, दोघांवर गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार वादळी पाऊस, सिल्लोड तालुक्यात झाला काल दुपारी जोरदार पाऊस. पावसाचा जोर कमी तरी भीतीचे ढग कायम. नाशिक जिल्ह्यात पावसाचा जोर कमी. अकोल्यात डीएपी युरियाचा पुरवठा तुलनेने कमीच. खानदेशात कापूस बियाणे विक्रीस कमी प्रतिसाद. खानदेशात पपई पिकात ऑगस्टमध्ये काढणी शक्य, क्षेत्र वाढले. खानदेशात केळी पट्ट्यात खत तुटवड्याची तक्रार कायम. राज्यभरात वळव्याच्या पावसाचा कहर, बुलढाण्यात बाणगंगा नदीला पूर, नाशकात ढगफुटी सदृश पाऊस. राज्यातील ग्राहकांचे सत्तर टक्के वीज बिल टप्प्याटप्प्याने कमी होणार, अजित पवारांची माहिती. महाराष्ट्राला ऑरेंज अलर्ट, यावर्षी पाऊसमान एकशे पाच टक्के, ढगफुटी सदृश आणि अतिवृष्टीची शक्यता. पीएम किसानचा विसावा हप्ता जूनमध्ये, त्याबरोबर नमोचाही हप्ता जमा होण्याची शक्यता. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात चार हजार रुपये जमा होणार. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.